महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी नवा जन्म दिला आणि आम्हा दलितांना जगायला शिकवलं, ते भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी नवं जीवनात कसं चालायचं, अन्यायाविरुद्ध कसं लढायचं हे शिकवलं, ते हिंदू हृदय सम्राट, शिवसेना प्रमुख, सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, ज्यांचा आज स्मृतिदिन आहे. मातोश्रीवर गेल्यानंतर एकही महिला हळदी कुंकू कपाळाला लावल्याशिवाय बाहेर न पडली आणि ते करणारी तुम्हा आम्हा सगळ्यांची लाडकी मा, ढाण्या वाघ ज्यांना म्हटलं जातं ते स्वर्गीय आनंद दिघे या सगळ्यांना नतमस्तक होऊन या महाराष्ट्र राज्याचे सर्वसामान्यांच्या मनातले, स्वतःला शिवसैनिक समजणारे, संवेदनशील असे महाराष्ट्र राज्याचे लाडके माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राष्ट्रवादीचे आमचे नेते रामदास आठवलेजी आणि मनसेने संजय भाऊ, ज्या मनसेने मला बहीण म्हणून राजसाहेबांनी पाठिंबा दिला, ते राजसाहेब, या सगळ्यांना एक मानाचा मुजरा. भायखळा आणि सन्माननीय व्यासपीठ, ऑफकोर्स सन्माननीय व्यासपीठ, या सगळ्यांना सगळ्यांना तुम्हाला मानाचा मुजरा आणि एक प्रेमाचा जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र जोरात येऊ द्या हो. महिला आघाडी आहात आणि महिला उमेदवार आहे, त्यामुळे पुन्हा एकदा जय महाराष्ट्र. गेली अनेक वर्ष या भायखळा विधानसभेने, या भायखळा विधानसभेतल्या अनेक लोकांनी, किंबहुना प्रत्येक माणसाने जाधव कुटुंबीय आणि जाधव भैतांना अतिशय प्रेम दिलं, आदर दिला, विश्वास दिला आणि मोठं म्हणजे सहकार्य दिलं. मग सगळ्यांचे ऋण आम्हा जाधव कुटुंबियांवर आहेत, कधी न फेडणारे, कधी न फेडू शकणारे ऋण आहेत आमच्यावर.
तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने 2019ला इतिहास घडला या भायखळा विधानसभेत. मला भायखळा विधानसभेची उमेदवारी दिली गेली आणि ही उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अनेकांच्या मनामध्ये लाडू फुटत होते. लाडू, काय दिलेली आहे उमेदवारी, ही हरणारच आहे सोबतच्यांच्याच हो. पण माझी भायखळा विधानसभा, सॅल्यूट आहे माझ्या भायखळा विधानसभेला आणि माझ्या शिवसैनिकांना, माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना, रिपब्लिकन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांना आणि ऑफकोर्स मतदारांना की त्यांनी इतिहास घडवला, इतिहास घडवला. आणि पुन्हा एकदा, पुन्हा एकदा माझ्या कामाच्या झंझावाताकडे पाहून मला पुन्हा एकदा भायखळा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारी दिली गेलेली आहे. मी शिंदे साहेबांचे आभारी आहे की त्यांनी तो विश्वास माझ्यावर दाखवला. कारण काय होतं, लोकसभेला तिकीट मला न मागता मिळालं, आताही तिकीट मला न मागता मिळालं, 2019ला पण न मागता मिळालं, 2012ला पण न मागता मिळालं. कुठेही झोळी पसरायला जायची गरज पडली नाही. कारण यशवंत जाधव, जसं आता कोणतरी म्हणालं, राष्ट्रवादीचे नेते म्हणाले की यशवंत जाधव या भायखळा विधानसभेत शिवसेना जिवंत ठेवणारे आणि शिवसैनिकांना जिवंत ठेवणारे जर कोण असतील तर यशवंत जाधव साहेब आहेत. यशवंत जाधव साहेब, त्यांचं काम होतं आणि त्यामुळे मला तिकीट मिळालं. आज तिकीट मिळाल्यानंतर संजय भाऊ किंवा रोहिदास भाऊ, माझ्या बुद्धिमत्तेची, माझ्या कामाची झेप समोरच्यांना समजणार नाही हो, न समजणारी आहे. कारण यांच्या वॉटर, गटर, मीटर सगळ्यांना करायचंच असतं. आणि या यामिनी यशवंत जाधवनी आमदार झाल्यानंतर एखादा वॉटर, गटर, मीटरचा प्रश्न माझ्याकडे आल्यानंतर मी म्हटलं नाही नगरसेवकाकडे जा, ते त्याचं काम आहे. किंवा खासदारकीचं काम, एखाद्या खासदाराचं काम आलं तर मी म्हटलं नाही हे खासदाराकडे जा. कारण माझ्याकडे बुद्धिमत्ता आहे आणि काम करण्याची मानसिकता आहे. प्रॉपर चॅनलमधनं कसं काम करून घ्यायचं हे कसं यशवंत जाधवांनी मला शिकवलेलं आहे. कोविड 2019ला निवडून आले, कोविड झाला, कोविड सगळीकडे पसरत होता.
महिला म्हणून मगाशी माझा उल्लेख झाला, महिला म्हणून मी पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करते, कारण मी जेंडर बजेट मानत नाही, आपलं जेंडर डिफरन्स मानत नाही, जेंडर मानतच नाही हो. कारण जिथे मी 50% आरक्षण महिलांना मिळावं ही मागणी करते, तर मी का कुठल्या पुरुष बांधवाच्या मागे राहून काम करू? मी यशवंत जाधव साहेबांची मदत घेत नाही काम करताना, मार्गदर्शन नक्की घेते. पती आहेत माझे, मार्गदर्शन घेते, पण सांगत नाही साहेब मी घाबरते हो, जरा तुम्ही पुढे व्हा, असं मी नाही सांगत कुठे. आणि हो, कोविडमध्ये सुद्धा यामिनी यशवंत जाधव आमदारकीची जबाबदारी सांभाळून फील्डवर उतरून काम करत होती, फील्डवर उतरून शिवसैनिकांबरोबर. माझ्यावर टीका केली जाते आता की निवडणूक आली आहे म्हणून मी घराच्या बाहेर पडले आहे, लोकांमध्ये जाते आणि लोकांना भेटते आहे. आणि ज्यांनी ही टीका केली ना त्यांना मला प्रश्न, कारण काय माहिती आहे, माकडीन सुद्धा आहे ना, नाकापर्यंत पाणी येतं ना तोपर्यंत पिल्लाला वाचवण्याचा प्रयत्न करते, पण नाकाच्या वर पाणी जायला लागलं की ती पिल्लाला खाली घालते आणि त्याला डोक्यावर बसून स्वतःचा जीव वाचवते. आणि टीकाकार आता त्या स्तराला गेलेले आहेत आणि म्हणून उत्तर देणं, कारण गप्प राहणं म्हणजे सुद्धा, आणि निवडणुकीत गप्प राहणं म्हणजे मी कमजोर समजली जाईल. माझ्यावर टीका होतीये की मी आता निवडणूक आली आहे म्हणून लोकांमध्ये जाते आहे, लोकांमध्ये भेटते आहे, लोकप्रतिनिधी आहे, माझा अपप्रचार केला जातोय की मी लोकांना भेटत नाही, 4-4 तास बाहेर बसवते. लोकप्रतिनिधी कोण आहे हो? मी आहे की कोण आहे? भायखळा विधानसभेचं प्रतिनिधित्व कोण करताय? यामिनी यशवंत जाधव. आणि भायखळा विधानसभेतल्या एका व्यक्तीने दाखवावं की यामिनी जाधवनी सांगितलं आज नाही उद्या भेटेन, 4 तास बाहेर बसवलं. काय बोलताय हो? काय बोलायचं ते तर डोक्यात नीट फिट करा. आणि मग जर लोकप्रतिनिधींनी बाहेर पडून काम करायचं यांना अपेक्षित आहे, तर मग 2022च्या कोविडमध्ये यांच्या घरातली लोकप्रतिनिधी महिला का माझ्या महिला लोकप्रतिनिधी बरोबर खांद्याला खांदा लावून फील्डमध्ये काम केलं तिने? हा प्रश्न विचारायचा आहे मला. का नवराच पुढे नाचतो? माझे पती नाही नाचत, ते सांगतात जा तुला दिलंय कर. कुठल्या लोकांना भेटत नाही हो मी, म्हणजे लोकांची कामच केली नाही मी. माझी झेप खरंच यांना कळणार नाही, कारण वॉटर गटर मीटर तर करत असाल, त्याच्यापेक्षा वर जाऊन काम केलंय मी. यांनी कधी विचार केलाय का जे जे रुग्णालयामध्ये ऑन्कॉलॉजी डिपार्टमेंट पाहिजे मागणी मी केली आहे, जे जे रुग्णालयामध्ये गॅस्ट्रॅक्टिंग डिपार्टमेंट पाहिजे, आउटडोअर पेशंटना डायलिसिस मिळणं गरजेचं आहे.
अरे, नशेमध्ये विळख्यामध्ये हा अख्खा दक्षिण मुंबई आहे. ह्यांच्या डोक्यात तरी कधी आलं का की नशामुक्ती केंद्र? आणि नशामुक्ती केंद्र नव्हे तर यामिनी यशवंत जाधवनी गेल्या सरकारपासून मागणी लावून धरलेली आहे, जे जे सारख्या कॅम्पसमध्ये पुनर्वसन केंद्र बनवा, ज्याच्यात नशामुक्ती केली जाईल आणि जो नशामुक्त होईल त्याला स्वतःच्या पायावर उभं राहून समाजात वावरता येईल. ही बुद्धिमत्ता यामिनी यशवंत जाधवकडे आहे. तुमच्यासारखं नाही. कोविडमध्ये हे सोबत होते ना सत्तेमध्ये, मग कोविड शमल्यानंतर एकमेव आमदार यामिनी यशवंत जाधव ठणकावून सांगतेय, कोविड योद्ध्यांसाठी भांडले, भांडले, सतत सतत जाणीव करून दिली की तुम्ही दिलेल्या हाकेला साद दिलेला आहे. स्वतःच्या परिवाराची पर्वा न करता चतुर्थ श्रेणी कामगार, डॉक्टर, नर्सेस, पोलीस आणि इतर जे महानगरपालिकेशी संबंधित नव्हते ते सुद्धा कोविड योद्धा म्हणून पुढे आले. या कोविड योद्ध्यांना वाऱ्यावर सोडू नका हो. हे गेल्या सरकारमध्ये मुख्यमंत्र्यांना सांगत होते. काय झालं? काय झालं? काही केलं गेलं नाही. पण माझ्या या सरकारने, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या कोविड योद्ध्यांचा समावेश स्वच्छता दूत म्हणून केला, त्यांना सामावून घेतलं. भले कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर घेतलं, पण घरात पगार तर जातोय त्यांच्या. माझी बुद्धिमत्ता ह्यांना कळणार नाही. अहो, राष्ट्रीय सुरक्षेबद्दल प्रश्न विचारला. हे म्हणतात ना, Yamini Jadhavनी काय काम केलं. 26/11चा हल्ला कुठून झाला हो? समुद्र मार्गाने. आला का तुमच्या डोक्यात? ज्या लकडा बंदरमध्ये ज्याचा आज उमेदवार म्हणून मिरवताय, लक्षात आलं का? लकडा बंदरमध्ये पोलीस विभागाचं, नौकादल विभागाचं हेडक्वार्टर आहे, जिथून ईस्टर्न आणि वेस्टर्न कोस्टलची पेट्रोलिंग केली जाते. त्या लोकांना साधं आहे ना, स्वतःचे कपडे टांगायला खुंटी नाहीये. या यामिनी यशवंत जाधवनी शेड बांधून दिली स्वतःच्या फंडातनं आणि भांडते गेल्या सरकारपासून की त्यांना एक अद्ययावत ऑफिस द्या, जेणेकरून त्यांच्या दृष्टिक्षेपामध्ये एखादी हालचाल संशयास्पद असेल तर ताबडतोब ती यंत्रणा राबवून त्या त्या दृष्टिक्षेपातल्या जी काय हालचाल असेल त्याला रोखता येईल. काय केलं? काय नाही केलं. पण या सरकारने मला मदत केलेली आहे. आज एकदम एंडला येऊन फक्त बजेट प्रोव्हिजन पर्यंत, इवन बीपीटीशी भांडली आहे, बीपीटीशी भांडली आहे. पोलीस कमिशनरांशी मी बैठक घेतली आहे की हा प्रश्न हा महाराष्ट्राच्या सुरक्षेचा नाही तर राष्ट्रीय सुरक्षा. हे तुमच्या डोक्यात येणार नाही, कारण ती बुद्धिमत्ता तुमच्याकडे नाही. माझ्यावर आरोप होतोय, सकाळी सकाळी इथे आरोप झाला सकाळी सकाळी की ऑपरेशन झालेलं असताना डिस्चार्ज घेऊन डायरेक्ट दीपक केसरकरांच्या प्रोग्रामला जाणारी यामिनी यशवंत जाधव आहे. तिला तुम्ही सांगता नाटकं करते, इमोशनल करते. शरम वाटली पाहिजे होती. हा शब्द वापरावा लागतोय. मी काम करत नाही. क्लिपा दाखवू का किंवा एक मेसेज दाखवू का, ज्यांनी मला मेसेज पाठवलाय की आपला आम्हाला सार्थ अभिमान आहे, अभ्यासू आमदार, ताकदीनं विषय मांडणारी आमदार आणि तोडगा काढणारी आमदार म्हणून आपला आम्हाला अभिमान वाटतो. वहिनी, वहिनी, ते आज म्हणतायत की मी काम करत नाही, मी म्हाडा लुटली. 2.5 वर्षामध्ये 22 कोटी फंड आला मला. 22 कोटी पहिल्या 2.5 वर्षाचं. फंड नव्हते देत. फंड मागायला गेले की काय म्हणायचे माहिती आहे? जा की नवरा स्टँडिंग कमिटी चेअरमन आहे, त्याच्याकडनं मागा. हे रस्ते दाखवत होते मला. पण त्या 22 कोटीमध्ये काम केलं. प्रत्येक बिल्डिंग लिस्ट आहे माझ्याकडे. काम करतात ना, राजकारणी आहेत ना, त्यांना माहिती असेल किती कोटी आले ते पण त्यांना कळू शकते आणि किती इमारतींची दुरुस्ती केली त्याचं पण रेकॉर्ड माझ्याकडे आहे. काम करत नाही, मी म्हाडा लुटली, आम्ही महानगरपालिका लुटली. 25 वर्ष महानगरपालिका कोण चालवत होतं? मग आम्ही दोघ जण लुटत होतो तेव्हा काय तोंडावर बोट ठेवून बसले होते ते, की त्यांचे आदेश होते, हो यशवंत, लूट महानगरपालिका आणि आण माझ्या घरात. हे आदेश होते जे आम्ही पाळत होतो. हो, आली ईडी माझ्या घरी. त्याचा उल्लेख तुम्ही आत्ता करताय, कोणाला अधिकार नाही तो उल्लेख. ऐका ना, ऐका ना, करतायत ना. अहो, त्यांना अहवाल, माझा अहवाल काढला कामाचा, छोटाच काढलाय. ह्यांच्याकडे अहवाल काढायला ह्यांची कामं नाही. माझी ईडी IT त्या अहवालात लिहिलेली आहे. माझी ईडी IT अहवालात. अच्छा, माझ्या घरी IT आली, हो आली, नाकारलंय, जग जाहीर आहे, जग जाहीर आहे.
पण मला एक सांगा, मला उमेदवार म्हणून तुम्ही कोण रोखणार आहे हो माझ्याकडे IT आली म्हणून? कारण तुम्ही ज्यांच्या गळ्यात गळे घालून फिरतात ना, त्यांना ईडीचं समन्स आणून ते आतमध्ये आहेत, ते तुमचे मित्र. आणि ज्यांच्या मांडीला मांडी लावून बसता ना, त्यांना जाऊन सांगा राज्यसभेचा राजीनामा द्या, कारण तुमच्या घरी ईडी आलेली आहे. हे ईडी आल्यानंतर का यशवंत जाधव तुमचा नव्हता का हो? Yamini Jadhav तुमची नव्हती? त्याचं कुटुंब तुमचं, माझं कुटुंब माझी जबाबदारी म्हणता, मग हे कुटुंब कोणाचं होतं? इतरांच्या घरात गेलात ईडी गेल्यानंतर रात्री आमचं कुटुंब म्हणून सांगायला, मग Yamini Jadhav आणि यशवंत जाधवनी काय गुन्हा केला होता? लोकांची कामं केली, तुम्ही सांगितलेले आदेश पाळले, हे केलं. ईडी आयटीच्या धमक्या आम्हाला देता आणि त्यांच्या गळ्यात गळे घालता. दाखवू का नाव कोणाची, सांगू का नावं कोणाची? कारण नावं सांगायची गरज नाही हो, तुम्हाला माहिती आहेत कोणाच्या गळ्यात गळा घालत होते आणि कोण आतमध्ये आहे ईडी आयटीच्या याच्यामध्ये. टाळूवरचं लोणी खाल्लं यशवंत जाधव, टाळूवरचं लोणी खाणारा माणूस नाहीये. तुम्ही टाळूवरचं लोणी खाल्लं कोविडमध्ये, मैताच्या टाळूवरचं लोणी. आणि इतकंच नाही, आम्हाला म्हणताना महानगरपालिका लुटली जाऊ नये ना, विधानसभेतली भाषणं बघा, ते बिचारे 100 किलोची गोण पाठीवर घेऊन गोडाऊन मध्ये टाकतात, गोडाऊन मधनं ट्रक मध्ये लोड करतात. त्या माथाडी कामगारचे प्रश्न यामिनी यशवंत जाधवनी सभागृहात मांडलेले आहेत. त्या माथाडीला तुम्ही लुटलत, तुम्ही लुटलत. आणि कसं लुटलत माहितीये? टोळी असते, टोळी क्रमांक असतो आणि प्रत्येकाला बॅच दिला जातो. बॅच दिलेले जे माथाडी कामगार ते कंपनीच्या बाहेर, आणि हे युनियन लीडर ह्यांचे लुंगे सुंगे चमचे त्यांच्या नावावर आत, त्यांना मिळणार 20,000 पगार, ह्यांना येणार 10,000 आणि त्यांना जाणार 10,000. तुम्ही लुटलीत माथाडी, छाती ठोकपणे सांगते हो, तुम्ही माथाडी लुटलीत. आणि त्याच्यासाठी यामिनी यशवंत जाधवला आवाज उठवायला लागला, आवाज उठ. तुम्ही मला सांगताय हा, ज्यांच्या गद्दार काय असतं हो गद्दार? मी आजही सेनेत आहे, यशवंत जाधव आजही सेनेत आहेत. आणि जर पक्ष बदलायचा असता तर रोहिदास भाऊ यांचं म्हणणं काय माहिती आहे की आम्ही बीजेपीशी हात मिळवणी केली कारण आम्हाला ईडी IT मधनं वाचायचं होतं. आणि आज सकाळीच हे काय सांगतात माहिती आहे की अजूनही यांना ईडीची नोटीस येतात. मग आम्हाला जर नोटीस येतात तर आम्ही तुमच्याशी हात मिळवणी केल्यानंतर क्लीन झाले पाहिजे होते ना, झाले पाहिजे होते की नाही? कारण हे काय म्हणतात ना, वॉशिंग मशीनमध्ये आम्हाला घातलं. मग आजही आमची मुलं, आम्ही एजन्सीला उत्तरं देतोय आणि तो एजन्सीचा अधिकार आहे, आमचा अधिकार आहे, त्याच्यावर कोणाला टीका करण्याचा कुठला अधिकार नाही.
आणि तुम्ही आम्हाला इथे बोलता की आजही माझ्याकडे नोटिसा येतात, गद्दार. मग फेब्रुवारीमध्ये माझ्या घरी IT आली, मी जाऊन फडणवीस साहेबांना मार्चमध्येच भेटले असते आणि प्रवेशच केला असता की बीजेपीमध्ये, कारण बीजेपीचा आमदार त्यांना स्वच्छ लागला असता ना. मग तेव्हाच स्वतःला वॉशिंग मशीनमध्ये घालून मी धुवून गेले असते की बीजेपीमध्ये. शिंदे साहेबांचा जूनमध्ये उठाव होईपर्यंत मी कशाला थांबले असते हो. आणि सगळ्यात महत्वाचं काय माहिती आहे, यशवंत जाधवांना पक्ष सोडायचा असताना ते आदित्य ठाकरे जून महिन्यामध्ये अयोध्येला गेलेले, 75 शिवसैनिकांना यशवंत जाधवनी फ्लाईटला अयोध्येला नेलं, अयोध्येला नेलं, त्यांची सगळी बडदास्त राखली. 8 दिवसांनी पक्ष सोडणारा माणूस हे करतो का? अरे अयोध्येला यशवंत जाधव तिकडे असताना पण इकडे IT घरामध्ये होती. कुठल्या खासदारांनी आमची दखल घेतली? अरे फोन ब्लॉक केले आमचे, फोन ब्लॉक केले का? कुटुंब म्हणता ना, मग कुटुंब शिवसैनिक माझं कुटुंब वंदनीय बाळासाहेब आहेत ना, आंदोलन व्हायची, मारामाऱ्या व्हायच्या, दंगली व्हायच्या आणि त्याच्यात गेलेल्या शिवसैनिकाला स्वतःचा वकील देऊन त्यातनं बाहेर काढून घरी पोचवायचे. तुम्ही काय केलं? यशवंत जाधव आणि Yamini Jadhavला सांगितलं 17 जूनला की तुमची लढाई तुम्ही लढा, आम्ही लढू शकत नाही, आम्ही तुम्हाला मदत करू शकत नाही. मग काय केलं चुकीचं? हो, उठाव झाला, माझ्यावर अन्याय होत होता म्हणून शिंदे साहेबांना जाऊन भेटले. ईडी आणि IT मधून मोकळं व्हायला नाही, जे तुम्ही सकाळी दाखला दिलात की अजूनही यांना ईडी आयटीच्या नोटिसा येत आहेत म्हणून. माझी खिल्ली उडवली गेली, फार वाईट वाटतं. म्हणजे यांची बुद्धिमत्ता इतकी करावीशी वाटते. यामिनी यशवंत जाधवच्या आजाराची खिल्ली उडवता तुम्ही, लाज वाटते का हो तुम्हाला? जी महिला आपले सगळे आजार पाठीशी टाकून जोमानं आणि ताकदीनं तुमचे प्रश्न मांडत असते आणि बिरबिर फिरत असते, तिच्या आजाराची खिल्ली उडवता तुम्ही. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला, लाज. आणि उमेदवार आहात ना, दुश्मन नाही आहात. अरे कधीतरी इकडे याल, कारण का माहितीये, आम्हाला दोघांना गद्दार म्हणाले, पण जे गद्दार म्हणायला पुढे होते ना त्यांचा इतिहास सांगते. जेव्हा अक्कल नव्हती ना, लहान होते तेव्हा सेनेत होते, सेनेत होते. ह्यांना तिकीट नाही मिळालं, नाही माथाडीची गोडी लागली, मलाईची गोडी लागली, मग हे माथाडीमध्ये म्हणून राष्ट्रवादीत गेले. राष्ट्रवादीमध्ये नगरसेवकाचं तिकीटच नाही मिळालं. आज रात्री राष्ट्रवादीत होते ते सकाळी काँग्रेसमध्ये गेले आणि तिकीट घेतलं, तिकीट घेतलं, निवडून आले. शुभेच्छा त्यांना.
निवडून आल्यानंतर तिथं चिटकून राहायचं ना काँग्रेसला. आम्ही तर आजही चिकटलो जिथे आहोत तिथे, काँग्रेसला नाही चिकटून राहिले. 2019ला मनसेकडे गेले, मनसेकडे. पण राजसाहेबांनी मला ऑलरेडी पाठिंबा दिला होता 2019ला, त्यामुळे मनसेनी सांगितलं तिकीट देणार नाही. मग काय करायचं, कारण ऑलरेडी काँग्रेस सोडलेली. मग परत शिवसेनेत आले. आणि शिवसेनेमध्ये यांना काय वाटत होतं माहितीये? बिचारे ते यशवंत जाधव, अरे लोकांना पुढे नेणारे, हाताला धरून, त्यांना वाटत होतं यशवंत जाधव हा मोठा अडसर आहे, मातोश्रीच्या जवळ मला जायला मिळणार नाही. आणि म्हणून आहे ना बीजेपीशी बोलणं चालू होतं. तुमच्या नेत्यांनी सांगितलं आम्हाला की जे उठाव होण्याच्या आधी बीजेपीशी बोलणं चालू होतं, पण त्यातच उठाव झाला आणि यांना चान्स मिळाला, कारण यांचं चमडी बचाव धोरण आहे, चमडी बचाव. हे भाव म्हणतात यशवंत जाधवना, साधा फोन केला नाही हो, का झालं बाबा यशवंत, तू का हा निर्णय घेतलास का? तर चमडी बचाव बचाव और मातोश्री के पास जाओ, हे यांचं धोरण होतं. आणि म्हणून यांनी आम्हाला फोन नाही केले, ह्यांना चान्स मिळाला. आता मला सांगा, इतके पक्ष बदलून आलेला खुद्दार आहे का हो? तुम्ही उत्तर द्यायचं आहे, खुद्दार की कोण? मग मी कुठली गद्दार, मी कुठली गद्दार? आणि जर शिंदे साहेबांनी जो उठाव केला, कारण माननीय बाळासाहेबांनी सांगितलेलं अन्यायाच्या विरुद्ध वाचा फोडा, ती वाचा त्यांनी फोडली. आणि त्याच्यामध्ये जर आम्ही दोघ जण सामील झाल्यावर आम्हाला जिंदगीभर कोणी गद्दार बोललं परवा नाहीये, परवा नाहीये, आम्हाला परवा नाहीये. अहो तो मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी 2.5 वर्षामध्ये 2 कोटी दिला. मी केलेलं सांगते, माझ्या विभागामध्ये 1 कोटी 26 लाख निधी मी आणला मुख्यमंत्री सहायता निधीमधनं, आणि 70 ते 80 लोकांना वैद्यकीय सहायता निधी दिली. काय चाललंय? काम बघा, उमेदवार बघा, सांगतायत ना हो, उमेदवार बघा, कारण हा उमेदवार तुमच्या समोर आहे, जो तुमचे प्रश्न ताकदीनं, विश्वासानं, जोमानं विधानसभेत मांडत असतो. बाकी पुनर्विकास ताडवाडीचा आहे, त्याच्यावर जाधव साहेब बोलतील. मी फक्त एवढंच सांगते की यामिनी यशवंत जाधव एकटी आमदार नव्हती, 5 वर्ष या विभागातली वस्त मामी आमदार होती, प्रवीण आमदार होता, पाठी उभा राहणार माझा भाऊ आमदार होता, रोहिदास लोखंडे आमदार होता, संजय नाईक आमदार होता, दादा आमदार होते, एकूण एक व्यक्ती आमदार होता. आणि म्हणून पुढच्या 5 वर्षात भायखळा विधानसभेत राहणारा प्रत्येक व्यक्ती आमदार म्हणून असायला असेल तर 2 नंबर बटन Yamini Yashwant Jadhav, धनुष्यबाण आणि 2 नंबर लक्षात ठेवा आणि 2 नंबर दाबा आणि तुमच्या यामिनी यशवंत जाधवला पुन्हा विधानसभेत पाठवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.